नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मंडळी आपण आहेत ना ते बांबू मारायला सुरुवात केली आता आपल्या धरणाला. तर बघूया आज आपल्याला काय काय मच्छी भेटणार आहे ते तुम्हाला दाखवतो. तुम्ही पण आपला व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत बघा, तुम्हाला बघायला भेटेल आपल्याला की आज आपल्याला काय काय मच्छी भेटणार आहे ती. तर हे बघा मामाने आहेत ना ते सर्व बांबू आपले बांधून घ्यायला लावले आहेत. तर बघूया आता अजून आपल्याला काय काय मच्छी भेटते ती तुम्हाला दाखवतो. तुम्ही व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्की बघा.
मौली आहे ना एक.
तर मंडळी मामाने आहे ना आपली ती सुरुवात केली आणि बघू शकता पहिलाच मुहूर्त आपला करपालीने झाला आहे, जबरदस्त अशी करपाल.
हम्म, तू नको ठेवू.
आणि ही बघा मंडळी बघता बघता दुसरी करपाल पण भेटली.
करपाल्या भारी आहे ना, करपाल्या मस्त असते ना.
तर हे बघा करपालीची साईज आहे काय ना ती जबरदस्त आहे. आणि हे बघा मंडळी एक चिंबोरीसुद्धा आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, तर ती आता पकडून घेऊ आपण आणि तुम्हाला दाखवतो. तर ही बघा मंडळी चिंबोरी बघू शकता तुम्ही, मस्त अशी चिंबोरी आहे मंडळी, जबरदस्त अशी. मूर्त पण आपला मस्त झाला आहे, करपाली भेटल्यात आणि स्टार्टिंगला चिंबोरी भेटले. आणि बघू शकता मंडळी तुम्ही तिसरी करपाल भेटली आणि करपालीची साईज आहे ना मंडळी जबरदस्त आहे. आज लॉटरी लागली आपल्याला करपालीची. स्टार्टिंगला ज्या आहेत ना आपल्याला त्या जबरदस्त अशा करपाल्या भेटायला लागल्यात.
भेटून दे ना चांगला आहे.
तर आता बघूया अजून आपल्या पुढे किती करपाल्या भेटणार आहेत ते.
काय करपाल्या मस्त
बघा एक अजून करपाल भेटली.
करपाल बघ बाई, जबरदस्त काम पच्चीस.
ठीक आहे.
करपाल बघ जबरदस्त तगडा पिसन बाई, एक नंबर.
आहे काम पच्चीस.
बघ काम पच्चीस मंडळी, जबरदस्त कवटाची भेटले, कवटाची कुर्ली आहे बघ.
हम्म.
करपाल कडक पीस आहे एकदम आहे बघ. साईज बघ काय करपालीची बघ, जबरदस्त. बोय बघ तगडा पीस, तगड्या करपाली मंडळी आले बघा. साईज बघा काय करपालीची जबरदस्त. बघ करपाल.
करपाल
ती उरेल. हम्म.
करपाल बघा मंडळी, आज लॉटरी आहे करपालीची, जबरदस्त करपाल भेटत आहे बघा. साईज बघा काय करपालीची, एक नंबर.
अजून पुरा आहे ना.
हे बघा मंडळी, लॉटरी आज आपल्याला करपालीची खाडीवर. बघा साईज बघा काय जबरदस्त करपाल आहे, जबरदस्त करपाल भेटतात आज आपल्याला. बघा हे बघा मंडळी, कवटाची चिंबोरी एक नंबर. करपाल बघा मंडळी, साईज बघा एक नंबर भेटतात आज. चालूच ठेव. करपाल हे बघा मंडळी, जबरदस्त साईज आहे करपालींची. करपाल जाम भेटले, मस्त करपाल भेटले, दहा बारा करपाल भेटले.
भेटले.
आता मस्त करपाल.
हं?
हे बघा मंडळी, लॉटरी आहे करपालीची आज. हे बघा.
हं.
आणि हे बघू शकता म्हणजे तुम्ही, एक जित्ताडा भेटलाय. हा बघा साईज बघा काय मंडळी जित्ताड्याची, बघा मस्त अशी साईज आहे जित्ताड्याची. तर मंडळी तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आपल्याला किती कोनबट आहे ते सर्व मच्छी आहे ना आपण ते एकाच जोल केले. आणि करपाल आहेत ना मंडळी, त्या जबरदस्त भेटत आहेत आपल्याला, कडक अशा करपाले भेटायला भेटल्यात आपल्याला आज मस्त अशा.
गेले.
आणि कोनबट पण बघू शकता तुम्ही मंडळी, जबरदस्त असं कोनबट आहे याच्यामध्ये बघा. आता ह्याच्यातली आहे ना ते छोटी मच्छी आहे ना ती बाजूला काढू आणि बाकीचं कोनबट आहे ना ते सर्व आपल्या अकोल्यामध्ये एकत्र भरू आणि मग निघूया आपण. हे बघा सर्व कोनबट आहे ना आपलं त्या पूर्ण अकोल्यामध्ये टाकून घ्यायला लावले. ह्याच्यातली छोटी मच्छी आपण बाजूला काढली आणि याच्यामध्ये आहे ना म्हणलं ते भरपूर अशी मच्छी आपल्याला ही बघू शकता तुम्ही. मामाने आहे ना ते आपली सर्व मच्छी एकाच जोल करायला लावले. तर ही बघा जबरदस्त अशी मंडळी मासली आपल्याला आज.
तर मंडळी तुम्ही आहे ना आपला व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा, तुम्हाला बघायला भेटेल की आपल्याला अजून काय काय मच्छी भेटणार आहेत ते आणि अजून करपाल्या किती भेटणार आहेत ना त्या पण दाखवतो. तुम्ही याच्यामध्ये बघू शकता मंडळी, जबरदस्त अशा करपाल्या आणि कोंबड बघू शकता तुम्ही मंडळी. काम पच्चीस मंडळी, आज कडक करपाले भेटायला लागल्यात आज. कडक करपाल्यांची नुसती लॉटरी आहे मंडळी आज जबरदस्त. तर मंडळी तुम्ही आहे ना आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला बघायला भेटेल की आपल्याला आज काय काय मच्छी भेटते ना ती, आणि तुम्हाला दाखवतो मग शेवटी की आपल्याला किती मच्छी भेटले ती. आणि मंडळी तुम्ही चिंबोरी बघू शकता मंडळी, जबरदस्त अशी साईज आहे बघा, कडक साईज आहे एक नंबर. हे बघा जबरदस्त अशी बिग साईजची चिंबोरी भेटली आपल्याला. हे बघा, तर तिथं आपण काय बांधणार नाही आहोत, ते डायरेक्ट तोडूनच घेतले आपण. माकी आहे ना मंडळी, याच्यामध्ये भरपूर अशी माछली भेटली. तर हा बघा मंडळी, आता शेवटचा जो आपली ओली आहे ना त्या ओलीमधली आपली सगळी मच्छी आहे ना ती जालावरची आपण एकाच जोल करू. आणि बघा मंडळी, जालावरची मच्छी आहे ना आपली ती सर्व एकाच जोल करायला लावले आणि ती एकाच जोल केल्यानंतर आपण ती आहे ना ती सर्व आखोळ्यात भरू. तर आता बघूया ह्याच्यामध्ये पण आपल्याला काय काय मच्छी आहे ना ती तुम्हाला बघायला भेटेल.
काय होते आता येऊ का अह ते जाल झाला ते असं तुला.
हे बघा तुम्हाला दाखवतो सर्व मच्छी एकाच जोल केले ना की बघूया आपल्याला ह्याच्यामध्ये अजून काही दुसरी मच्छी भेटले की नाही. ते करपाल्या आहेत ना त्या भरपूर अशा भेटल्या आहेत. आणि मंडळी बघू शकता तुम्ही जबरदस्त अशी मासल्या बोईमावर बघू शकता तुम्ही मंडळी. आणि करपाले आहे ना, करपाल्यांची तर मंडळी आज लॉटरी लागली बघा जबरदस्त.
तर मंडळी तुम्ही मावरा बघू शकता मंडळी, काम पच्चीस मंडळी, जबरदस्त असं मावरा भेटलंय बघा. याच्यामध्ये बोई मावरा आणि करपाल्या आहेत ना, त्या करपाल्यांची तर नुसती लॉटरीच आहे मंडळी आज जबरदस्त अशी. आणि मावरा बघू शकता मंडळी तुम्ही, एक नंबर मंडळी, जबरदस्त अशी मासली आहे याच्यामध्ये. तर आता हे आहे ना सर्व ते आपण आपल्या अकोल्यामध्ये एकत्र घेऊ आणि मग बोटीमध्ये साफ करू आणि तुम्हाला दाखवतो की आता ह्याच्यामध्ये सर्व मच्छी साफ करून झाली की आपल्याला किती मच्छी भेटली ती. मात्र तुम्ही बघू शकता मंडळी याच्यामध्ये करपाल, चिंबोरे आणि बोई मावरा जबरदस्त मंडळी, कडक पिसाला आहेत सर्व.
काय भेटली का?
हे बघा बघू शकता तुम्ही जबरदस्त असं काम पच्चीस मंडळी. आज करपाल्या आहेत ना त्या भरपूर अशा करपाल्या भेटल्यात आपल्याला. हे बघा जबरदस्त आहे करपाल्यांची साईज आहे ना मंडळी, ती पण जबरदस्त साईज आहे, बिग साईज आहे करपाल्यांची मस्त अशी. आज मंडळी लॉटरी लागली आपली, जबरदस्त अशी मासली भेटली आपल्याला, काम पच्चीस मंडळी आज. हे बघू शकता तुम्ही मंडळी.
सबने बारी मावर ठेवतो.
मस्त भेटलं तरी वाटेल, मला वाटलं काही नाही.
हा.
तरी बघा मंडळी आपली सगळी मासली आहे ना ती पकडून झाले.
अर्धा पाकड
आणि आता तुम्हाला दाखवतो खाली करून की आपल्याला काय काय भेटले ते.
अर्धा पाकड अख्खा पकडली ना तो
बघा पहिली आखी आहे ना आपण ती खाली करायला लावले आणि पहिल्या आखीमध्येच आहे ना ते जबरदस्त अशी मासली आहे मंडळी, तुम्हाला दाखवतो.
चिंबोऱ्या म्हणून.
ही बघा पहिली आखी खाली गेले आणि काम पच्चीस मंडळी, बघू शकता तुम्ही जबरदस्त करपाला बघू शकता मंडळी. करपाल्यांची आहे ना मंडळी आज ती लॉटरी आहे आपल्याला, कारण करपाला आहेत ना ते भरपूर अशा भेटल्यात आपल्याला आज खाडीवर. आणि हे बघू शकता मंडळी तुम्ही आपली जी पहिली आखी होती आणि त्याच्या करपाल वगैरे आहेत ना त्या भरपूर अशा भेटल्या आहेत. त्या बघा साफ करून ठेवल्यात आपण बाजूला, बघू शकता. आणि करपाल्यांची साईज आहे ना मंडळी कडक साईज आहे, एक नंबरची साईज आहे, बघू शकता तुम्ही. कोनबट आणि करपाले जबरदस्त भेटल्यात मंडळी. आणि बघा मंडळी हे अजून आपलं कोनबट आहे ना ते साफ करायचं बाकी आहे इकडचा, ते पण बघू शकता तुम्ही, जबरदस्त अशी मासली आहे. आणि आपल्या दोन आख्या तर भरल्यात ऑलरेडी, ह्या बघू शकता तुम्ही. हे बघा एका आखीमध्ये करपाल आणि मिक्स मच्छी आहे. आणि हे बघा शकता मंडळी दुसऱ्या आखीमध्ये आपल्या सर्व करपाल्याच करपाल्या आहेत, जबरदस्त अशा करपाल्या भेटल्यात मंडळी. तर चला मंडळी आजचा व्हिडिओ आपला इतकाच होता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि मी भेटतो आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जर आपले जुने व्हिडिओ बघितले नसतील तर त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ते देखील जाऊन तुम्ही एकदा नक्की बघा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर असेच फिशिंगचे व्हिडिओ येतच असतात. तर चला मंडळी मी भेटतो आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.